सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी विविध मागण्यांसाठी चाबूक मोर्चा काढला. यावेळी सांगली जिल्हा बँकेतून बोगस कर्ज वाटप केलेल्या कर्जदार संस्था व संबंधितावर गुन्हे दाखल करावेत, बोगस दाखल्यांच्या आधारे भरती झालेल्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे, बँकेच्या ताब्यात असलेल्या मालमत्ता परस्पर वापरण्यात येत आहे त्याची चौकशी करावी आणि नवीन भरती प्रक्रियेला मान्यता देऊ नये यासह संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी करण्यात आली.
सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून काही वर्षांपासून मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. सहकार कायद्याचं उल्लंघन करून वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीची कर्ज वेगवेगळ्या सहकारी संस्थांना देणं, ती बुडवणं आणि परत त्या संस्था बँकेनं गरज नसताना विकत घेणं आणि परत कोणताही करार न करता त्याच लोकांना वेगळ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यावरती त्या संस्था चालवण्यास देणं, असा शेकडो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बँकेच्या माध्यमातून सुरू आहे आणि तो 88च्या चौकशी अंतर्गत निष्पन्न झालेला आहे. आणि म्हणून आज आमची मागणी आहे सरकारकडं की तात्काळ हे संचालक मंडळ बरखास्त करावं, मागचं संचालक मंडळ आणि हे संचालक मंडळ यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत, त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून त्या सगळ्या कर्जांची वसुली व्हावी, कारण तो सभासदांचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि त्यांना तुरुंगात टाकावं आणि एक चांगला प्रशासक अधिकारी हा जिल्हा बँकेवरती नेमणूक करावा अशी आमच्या आजच्या मोर्चाची मागणी आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत गेल्या काही वर्षापासून भ्रष्टाचार करण्यात येत आहे. बेसुमार कर्जे वेगळ्या संस्थांना देणे आणि ती बुडवून असा गोरखधंदा जिल्हा मध्यवर्ती बँकेतून सुरू आहे. बँकेकडून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला. तातडीने संचालक मंडळ बरखास्त करून सध्या असलेल्या संचालक मंडळ आणि गेल्यावेळच्या संचालक मंडळ यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. विनाकारण कोट्यवधी रुपयांच्या अनेकांना कर्जाचे वाटप केले जात असून शेतकऱ्यांना मात्र वसुलीचा तगादा लावला जात आहे. बँकेत काय सुरू आहे हे जयंत पाटीलांना माहीत नाही का? नोकर भरती 20 ते 25 लाख रुपयांचा दर काढलाय. गेल्यावेळी जी भरती झाली आहे ती बोगस कालपर्यंतच्या आधारे भरती झाली आहे, त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. त्यामुळे नव्याने 400 पदांसाठी घातलेला घाट रद्द करावा. तसेच जिल्हा बँकेमध्ये साहित्य खरेदीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला.
बंगालच्या कारखान्याचा विषय तुम्ही समजून घ्या. त्या कारखान्यानं साखरेवरती कर्ज उचललं होतं आणि ती साखर बँकेच्या ताब्यात होती. बँकेला ती साखर विकून कर्ज भरून घेता येत होतं, परंतु बँकेनं साखर विकली नाही, कारण बँकेचं संचालक मंडळ, चेअरमन आणि अधिकारी यांना महाकाली साखर कारखाना बंद पाडून तो जयंतरावना द्यायचा होता आणि त्या पद्धतीनं त्यांनी तसं केलं. साखर जी योग्य वेळेत विकायला पाहिजे ती विकली नाही, परत ती साखर 25% दरामध्ये विकली आणि जे पुढं व्हायचं ते झालं. जतचा साखर कारखाना त्याचाही असाच प्रकार आहे. जतच्या साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये आता लोकांनी कागदपत्र सगळी काढलेली आहेत, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हायकोर्टामध्ये जायची तिथल्या सगळ्या शेतकरी सभासदांची तयारी आहे. दुसरा विषय, वसंतदादा कारखान्याला जे कर्ज दिलं ते त्यांनी त्यांच्या खाजगी लिमिटेड कंपनीवरती वर्ग केलं, तारण दिलं नाही बँकेला. तारण पहिल्या ज्या दिवशी कर्ज मंजूर केलं त्या दिवशी तारण दिलं नाही. तुम्ही 25-25, 40-40, 50-50 कोटीची कर्ज विना तारण कशी काय देताय? आमच्या शेतकऱ्याला 1 लाख रुपये मागायचं म्हटलं तर 2 महिने तुमच्या हेल्पाट घालायला लागताय. 3 वेळा तुमचा इन्स्पेक्टर आमच्या शेतामध्ये येतोय, तिथं ऊस आहे का, कापूस आहे का, डाळिंब आहे का, द्राक्षे आहे का, आणि मग तुम्ही कर्ज देताय. आणि इकडं तुम्ही 50-50 कोटीची कर्ज विना तारण देताय, तर मग तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत ना, तुमच्याकडून ती वसुली झाली पाहिजे. खानापूरच्या सुतगिरणीला तुम्ही पैसे दिले, ते सुतगिरणीच्या अकाउंटवरती न जाता चेअरमनच्या पोराच्या अकाउंटवरती गेले. आणि ही लोकं रुबाबात फिरतायत, आम्ही काहीतरी तालुक्यासाठी करतोय, आम्ही काहीतरी जिल्ह्यासाठी करतोय. ह्यांचा जो खरा चेहरा आहे तो आता या जिल्हा बँकेच्या आजच्या मोर्चामुळं जयंतरावपासून खालीच, जयंतरावला माहीत नाही का इथं काय चालू आहे बँकेमध्ये? 400 पदाची भरतीला तर तुम्ही मंजुरी मागताय, 20-20, 25-25, 30-30 लाख रुपये दर काढलाय. अरे कशासाठी तुम्हाला द्यायची? जोपर्यंत प्रशासक मंडळ जिल्हा बँकेवरती येत नाही तोपर्यंत 400 पदाची भरती झाली नाही पाहिजे. मागं जी भरती झालेली आहे ती बोगस कागदपत्राच्या आधारे काही लोक कामाला लागलेत, त्यांच्याकडून 20-20, 25-25 लाख रुपये चेअरमनी घेतलेले आहेत, त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि ते आता 88च्या चौकशीमध्ये सिद्ध झालं आहे. आम्ही आरोप करतोय म्हणून नाही, मोठा फर्निचरचा घोटाळा आहे, सगळं जे रिन्युएशन सुरू आहे जिल्ह्यामधल्या बँकांचं त्याचा मोठा घोटाळा सुरू आहे. ATMच्या मशीनी खरेदी केल्या, नोटा मोजायच्या मशीनी खरेदी केल्या, एक ना अनेक विषय आहेत. आणि त्यामुळं आमची मागणी आहे, जोपर्यंत संचालक मंडळ आहे तोपर्यंत इथं असंच चालणार. एका एका सभासदाला तुम्ही 50-50 लाख देताय, ज्याची गावामध्ये 1 रुपयाची पत नाही, पण तो संचालकाचा जवळचा आहे, तो संचालकाचा कार्यकर्ता आहे, संचालकाचा पाहुणा आहे, म्हणून तुम्ही 50 लाख देणार. हे जे अनागोंदी सुरू आहे त्या विरोधात आम्ही आवाज उठवतोय.
शेतकरी न्याय मागण्यासाठी बँकेकडे येणार म्हटल्यावर कर्तव्यदक्ष सहकार मंत्र्याने पुण्यामध्ये बैठक बोलावून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेला प्रशस्तीपत्र देऊन टाकलं. शेतकरी उपाशी असून संचालक मंडळ मात्र उपाशी असल्याचं दिसून येत आहे. शरद पवार यांचा राजकारणातील उदय आणि सहकाराचा अस्त एकाच वेळी सुरू झाला.
यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील, बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ, विखे पाटील साहेब यांनी या राज्यामध्ये सहकाराचा पाया रचला आणि शरद पवारांचा राजकारणातला उदय आणि सहकाराचा अस्त एकाच वेळी सुरू झालेला आहे. आणि हे सगळी पिलावळ त्यांचीच आहे. कुरणात बैलं वळू सोडावी तशी शेतकऱ्यांच्या कुरणामध्ये ही वळू बैलं पवार साहेबांनी चरायला गेली 50 वर्ष सोडलेली आहेत. मी शेतकरी न्याय मागायला बँकेकडे येणार म्हटल्यावर कर्तव्यदक्ष राज्याच्या सहकार मंत्र्यांनी पुण्याला जिल्हा मध्यवर्ती बँकेची बैठक बोलवली आणि सांगली जिल्हा बँकेला प्रसिद्ध पत्र देऊन टाकलं की बँक काय 200 कोटी न नफ्यात आली आहे. अरे ते कागदावरचा नफा कशाला दाखवताय?
खरं जर बघितलं तर घोटाळ्याच्या मालिका मागून मालिका ह्या बँकेमध्ये चाललेल्या आहे. अनेक संचालक मंडळांनी घोटाळे केलेले आहेत आणि तुम्ही चोरांना प्रसिद्धपत्र देताय. याचा अर्थ सरळ आहे की या बँकेचा मलिदा वरपर्यंत पोचलाय का? आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकरी उपाशी आहे आणि या ठिकाणी संचालक मंडळ तुपाशी आहे. आणि म्हणून आम्ही मागणी केली आहे की आता राज्यातल्या कर्जदार शेतकऱ्याला मताचा अधिकार मिळाला पाहिजे, त्याशिवाय बँकेची लुटमार थांबणार नाही.